नमस्कार माझे नाव मुकेश सावंत वॉर्ड क्रमांक एक मांद्रे पंचायत काल तुम्ही जाणार असतले की मांद्रे पंचायतीन जे सरपंच पंच असा त्यांच्यानी एकून एक प्रेस कॉन्फरन्स घेतली त्याचे मांद्रेचे एम एल ए जो आता त्याच्या अगेन्स्ट खूप किंवा उलयले अगेन्स्ट म्हणजे त्याचे टीका केली की ते हे जायना हे करू ना त्यांनी हे काम जायना त्यांनी हेजो त्याग करतो त्यानी त्याचा त्याग करतो असे म्हणून खूप किंवा उलयले ते पण हा त्यांना एकच सांगू शकता की जे तुम्ही एक बोट दुसऱ्याचेर दाखय पळ त्यांना चार बोटा तुमचेर येतात हे जर लक्ष हे तुम्ही लक्षात दौरा आज तुम्ही म्हणता आम्ही मांद्र्यान आम्ही हे केले आमचे मांद्रे पंचायतीसून आम्ही हे करता ते करता गटार असे करता तसे करता हा सांगता तुमची पंचायत टोटली फेलियर झालेली असा टोटल फेल झालेली असा कारण इंटरनल जे जे गटर असा आज आमच्या वॉर्ड नंबर एक नंबर वॉर्ड नंबर एकान जर वेत तर ते गटार भरलेले असा अक्षरशः थंय गुणे घालून लोक गाडये व्हरता ते इसोंक ना काय ना उदक थंय साचलेले जाता तुमचा व्हिडिओन मागे हांव दाखयतात कसे कितें हा तें धाडटा या हजेर आनी परतून हा फुंवात जो हो वॉर्ड नंबर टू असा तो वॉर्ड नंबर टू आमचं सरपंचाक लागता तेजो तो गटार जो असा तो, तो संपूर्ण गटारा टू गावडे वाडा आमचे प्री स्कूल सावंत वाडा टू तील तांबर वाडा तो गटार असा तो फूल भरलेला असा तो तेंच्यांनी सारको विचकलेला ना त्याचे उदक जे वरून येतं ते सबंद रस्त्या वरसून येतं आणि हे बब मारता हंगा हातून बसून की खड्डे पडटा हे पडटा मानता आम्ही खड्डे पडटा हे जाता खरेच पडले खड्डे ते रस्तो डी आर जो तेका ते खड्डे पडला कारण कसे असा पाऊस खूप लागलेला असा पण चार दिस पहिली आम्ही मांद्रेच एम एल एचं जो एम एल तेका रिक्वेस्ट केली की तू मात ते रस्त्याचे लक्ष घाला आणि ते तात्पुरतं हे करून सोलिंग करून घे म्हणून त्यांना त्यांनी आम्हाला उत्तर दिले की हे चार पाच दिसा भितर आपण ते हे करून घेता म्हणून पण हे दोन दिवसांनी मागे ते हे केलं आणि आता थं काम चालू असा कित्याक आता धुवले गेलेलो त्या वेळार येताना त्या रोडान येलो आले थंयसर ते काम चालू असा तर मला बाईट घेऊन सांगायचे इतलीच हे असा की हे जे बसोन थंय हे सांगता की हे हा हे थंय जावंक ना पहिली तुम्ही स्वतःचे तुमचे वॉर्ड सांबाळा मागी गाव सांबाळा आणि मागीर फुडलो विचार करा कॉन्स्टिट्युएंसीचं प्रत्येकच्या काच्या हॉस्पिटलाकडे गेलो बॉम्ब मारली हे झाले ते झाले म्हणून करू नका आज बिल्डर लॉबी हांगा कोण थोडे जण म्हणतात की बिल्डर लॉबी मांद्र्यान येयल्या बिल्डर लॉबी बसल्या बिल्डर लॉबीत ही पंचायत असा तीच बिल्डर लॉबी असा कारण बिल्डर लॉबी हाडपी हे पंचायतीच असा कारण आज तुम्हाला कळटले आणि देड वर्सान ह्या मांद्र्यातली जी सुवाती विकपाक जे काढल्या पळय आणि दोंगर काढल्या हे पंचायत बॉडीनच काढल्या भितरले जे पंचायत आणि जे मेंबर बसले बस ही पंचायत बसल्या त्यांची चार पाच जणांची तरी नावं तुमका ह्या दोन वर्सां भितर आउट जातली की हेनी ह्या बिल्डरात हाडली आणि ही सुवात देऊन विकली म्हणून हेच्यानी बश्टे दुसऱ्याचे टीका करच्या पहिली स्वतःचे एक बोट दाखवच्या पहिली चार बोटं आपल्या येतली हे जो विचार करू जाय आज मांद्रेचो एम एल ए आम्ही तेजे समर्थक असा आणि तसेच आज वॉर्ड नंबर दोनचे जे आमचे जे घरा गटर्स असा रस्त्याचे त्या रस्त्याच्या गटर्साची माती ती भितल्ली जी इल्ली मात माती जी काढली पण ती माती काढलेली ती ज्या गटाराच्या कुशीकत उडयलेली ती गटारान उडयलेली परतून सगळी भी भितून वचून परतून तुमला तो पंधरा दीस का वीस तीस त्यांच्यानी देड महिनो एक ते देड महिनो माती ती तशीच थंयसर काहीशी दोघा बायला स्लीप जाऊन पडली ते पहिली तुम्ही लक्षात दवरा पहिली तुमचे पयात मागीर दुसऱ्यांची टीका करूंक वतात